नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत उपवासाची भाकरी कशी बनवायची. उपवासाच्या भाकरीसाठी मी एक वाटी भगर आणि 2 चमचे साबुदाणा असे एकत्र करून मिक्सरला लावून घेतलेलं आहे, बारीक करून आणि चाळून घेतलेलं आहे. हे पीठ आहे. त्यानंतर सैंधव मीठ चवीनुसार घालायचं आहे त्याच्यामध्ये. याच्यामध्ये चमचाभर तेल सोडायचं आहे, म्हणजे भाकरी मऊ राहण्यासाठी. आता हे थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे, पण ह्या अगोदर सर्व तेल ह्या पिठाला लागलं पाहिजे. अशा पद्धतीने कोरडं पीठ सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स झाल्यानंतर थोडंसं गरम पाणी घालून हे थोडं थोडं गरम पाणी करून ह्यात गरम पाणीच घालायचं, म्हणजे चांगलं पीठ होतं. हे असं मळून घ्यायचं आहे. पाणी थोडं गरम आहे त्यामुळे ते भाजतंय, तर शिस्तीतच हे मळायचं आहे. यात गार पाणी घालून मळायचं नाही आहे, नाहीतर ते व्यवस्थित भाकरी येत नाही. हाताच्या ह्या भागानं हे सर्व असं पीठ चांगलं मळून घ्यायचं. म्हणजे भाकरी चांगली मऊ छान होते. तेलामुळे दिवसभर भाकरी चांगली राहते. मीठ चवीनुसार घालायचं आहे आपल्या, सेंधव मीठच घालायचं म्हणजे उपवासाला चालते. अशा प्रकारे हा आपला गोळा तयार झालेला आहे. थोडं पीठ आपलं काढून ठेवायचं आहे आपल्या भाकरीला खालती वरती लावण्यासाठी. गोळा झालेला आहे आपला तयार. ह्याच्यात आपण भाकरी थापायचेत. कोरडं पीठ करून ठेवलेलं आहे, त्यामुळं ते आता साबुदाणे आणि वरईचं ते आता लावायला ह्या पळपोटावर बरोबर व्हायचं आहे. ह्या पिठाचे गोळे करून घेणार आहे मी आता. अशा पद्धतीने गोळे करायचे आहेत. असं थापून घ्यायचं आहे. आपण जसं भाकरी करतो त्या पद्धतीने थापून घ्यायचं आहे. जर असा चिरा पडणार तर आपण असं दाबत दाबत गोल हा आत दाबत भाकरी करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने भाकरी करायची. वरती पण चिकटते, त्यामुळे वरती पण पीठ थोडं घालायचं आहे, म्हणजे हाताला चिकटू नये जेणेकरून. अशा पद्धतीने खालतीसुद्धा पीठ असं सोडायचं आहे.
हे थोडं शिस्तीतच काम करायचं आहे, कारण हे मोडण्याची शक्यता जास्त असते, कारण मिक्सरला एवढं बारीक पीठ होत नाही. आपण छोट्या गिरणीतनं दळून आणू शकता. मोठ्या गिरणीत मिक्सिंग असतं सर्व पिठांचं, त्यामुळे छोट्या गिरणीत दळून आणू शकता किंवा घरी मिक्सरमध्ये वाटू शकता. अशा पद्धतीने भाकरी मी करून घेतलेली आहे. तुम्ही दोन्ही हाताने सुद्धा थापू शकता. नवीन शिकणाऱ्यांसाठी फार लवकरात लवकर येईल अशी भाकरी मी शिकवली, उपवासाची भाकरी. अशा प्रकारे छान पातळ होते. कडेनं पातळ करून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी भाजते सुद्धा. जाड असले की जास्त लवकर भाजत नाही, त्यामुळे कडेनं पातळ करून घ्यायची. मला एका हाताने सवय आहे, त्यामुळे मी एका हाताने छान थापते. तुम्ही दोन्ही हाताने करू शकता. आता मी ही भाजायला घेणार आहे. खूप छान सुंदर झालेली भाकरी आपली चंद्रासारखी. तर ह्यात मळताना नेहमी गरम पाणीच घाला शक्यतो. भाकरी आता तयार झालेली आहे, ती आपण तव्यावर घालायची आहे. तवा तापलेला आहे. तर आपण आता अशा प्रकारे भाकरी नॉनस्टिकवर घालायची, म्हणजे ही व्यवस्थित भाजून निघते आणि चिकटत नाही. मेन म्हणजे याला पाणी लावायचं आहे. नेहमी आपण भाकरीला कसं लावतो त्या पद्धतीने पाणी लावून घ्यायचं. ही पलटून घ्यायची आहे, पचलेली आहे. तर ही अशी निघते व्यवस्थित, अशी सगळीकडनं निघालेली आहे. अशी पलटी मारून घेतलेली आहे. अशा प्रकारे जरा दाबून दाबून बसवायची परत. आता ही भाजलेली आहे, काढून बघायची. हे छान भाजलेले आहे. आपण हे गॅसवर सुद्धा अशी भाजू शकतो आणि तव्यावर सुद्धा भाजू शकतो.
अशा पद्धतीने सुद्धा भाजू शकतो किंवा अशी आपण असं कापड घेऊन सुद्धा भाजू शकतो. तर माझी अशी उपवासाची ही मस्त भाकरी झालेली आहे आणि सांडगेसुद्धा मी तळलेले आहेत, उपवासाचे आहेत. त्याचासुद्धा व्हिडिओ मी टाकणार आहे. ह्या तळलेल्या मिरच्या उपवासासाठी, ही उपवासाची शेंगदाणा बटाटा घालून तयार केलेली भाजी उपवासाची, हे सर्व उपवासाचेच आहे. भाकरीसुद्धा खूप छान झालेली आहे, तुम्ही पाहू शकता किती सुंदर. ही छोटी झाली आहे, बाकीच्या दोन मोठ्या झाल्यात. तर तुम्हाला खरंच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि माझ्या व्हिडिओना लाईक करत चला, कारण प्रत्येक यूट्यूबरना ह्या एक एक व्हिडिओ करताना खूप मोठे परिश्रम घेतलेले असतात. त्या परिश्रमाचं फळ त्यांना मिळालं पाहिजे, त्यामुळे व्हिडिओला सबस्क्राईब करत चला नसेल केलं असेल तर. आणि तुम्हाला त्यामुळे माझे पुढील नोटिफिकेशन मिळतील व्हिडिओचे आणि तुम्हाला या व्हिडिओचा आनंद घेता येईल, कशा पद्धतीने पदार्थ करावे लागतात काय हे समजेल. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.